कसलं तरी विचारत आहेत ते. बोले पांढरा फ्रॉक घातलेली, केस मोकळे सोडलेली.
हां.
तू हे सगळं काय विचारतेस? काय झालं?
सर, मी आता तुम्हाला जे सांगणार आहे ते कदाचित विचित्र वाटेल, तुमचा विश्वासही बसणार नाही, पण मला तुम्हाला सांगितल्याशिवाय दुसरा काही ऑप्शन सापडत नाहीये म्हणून.
शक्ती, पटकन सांग आणि स्पष्ट सांग.
सांगते सर, मला या घरात, या बंगल्यात. सांगते सर, मला गेली कित्येक दिवसांपासून या बंगल्यात, या बंगल्याच्या आवारात एक लहान मुलगी दिसते.
ते काय मुलगी तुला सांगत राहा.
ती मुलगी मला बऱ्याच ठिकाणी दिसते. मला मला कधी कधी पायऱ्यांमध्ये दिसते, मला बाहेर घेऊन जाते घराच्या.
गेल्या वेळी मला
मी तिच्याशी खेळली आहे. प्रत्येक वेळेस मला लहान दिसते, छोटीशी गोड मुलगी आहे ती, इकडे तिकडे असते. मी काम करताना मला वरच्या रूममध्ये दिसली होती, तेव्हा मी तिच्याशी खेळत होती. मला भद्रा मॅडमनी नाही म्हटलं होतं तिथे जायला, आणि आणि ती दिसते दिसते आणि गायब होते सर. मला नंतर दिसत नाही की ती कुठे गेली. मी तिचा पाठलाग करते पण कळत नाही कुठे गेली ती.
प्रिन्स म्हणतात, म्हटलं प्रिन्स बसा ना, तुम्ही बसा. बसवलं त्यांना. ते म्हणाले मी सांगितलं होतं ना की नका येऊ, काही असेल तर फोन करा म्हणून. घरूनच काम करायला सांगितलं होतं ना.
सर, मला जरा बोलायचं होतं तुमच्याशी.
कॉल करायचा, इथे याची काय गरज होती?
सर, महत्त्वाचं बोलायचं होतं, कॉलवर नसतं बोलता आलं.
भद्रा शक्ती, भद्रा शक्ती, ऑफिसच्या कामाबद्दल काय बोलायचं आहे का? तसं असेल तर हेड ऑफिसमध्ये जाऊन आपल्या मॅनेजरशी बोल.
नाही मॅम, ऑफिसच्या कामाबद्दल नव्हतं बोलायचं. मला तुमच्याशी एका वेगळ्या विषयावर बोलायचं आहे.
वेगळ्या विषयावर काय बोलायचं?
सर, मॅम, या घरात एक, या घराचा ना
चर्चा नको आहे मला शक्ती. यापुढे मला अजिबात चर्चा नको, ठीक आहे?
कदाचित ह्या वास्तूचा त्या लहान मुलीशी काहीतरी संबंध असावा. म्हणजे बघा ना, त्या दिवशी शिवाच्या डोक्यावरती कुंडी पडली तेव्हा शिवा त्याच मुलीच्या मागे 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 तिथपर्यंत पोहोचला आणि मग त्यानंतर जे काही घडलं ते आपल्या सगळ्यांनाच माहिती.
सर, मला राहून राहून एवढंच वाटतं की हा भ्रम किंवा भास नाहीये, हे काहीतरी वेगळं आहे आणि ज्याचा उलगडा होत नाहीये.
अरे कसला उलगडा आणि कसला काय? तुम्ही आजकालची पोरं ते काय हॉरर सिनेमे बघता, सिरीज बघता आणि डोक्यात काय नाही ते सुरू असतं तुमचं. सांगितलं मी तुला, मी तुला सांगितलं की हा तुझा भास आहे, दुसरं काहीही नाही.
अरे केस मोकळे सोडलेली मुलगी, तू का सगळे विचारतेस काय झालंय? तर सर, मी जे काही सांगेन ते कदाचित विचित्रच वाटेल तुम्हाला, तुमचा विश्वास नाही बसणार, पण मला तुम्हाला सांगण्याशिवाय दुसरा ऑप्शन नाही आहे.
पटकन बोल आणि स्पष्ट सांग.
मॅम, सर, गेले कित्येक दिवसापासून एक मुलगी मला तुमच्या बंगल्यात दिसते, तुमच्याच आवारात फिरत असते. सांगते तेव्हा मॅम माहिती आहे का, एकदा तुम्ही मला तिथे पकडलेला वर खोलीच्या
वेचोबाची मर्जी. त्याने तेच गाव निवडण्यामागे नक्कीच काहीतरी चांगलं कारण
तुम्हाला बोललो होतो ना, सांगितल्याशिवाय काही येणार नाही. म्हणूनच काम करायचं.
सर, तुमच्याशी थोडं बोलायचं होतं.
फोनवर बोलू शकली असतीस, इथे यायची काय गरज होती?
नाही, थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं तुमच्याशी. फोनवर नसतं बोलता येत.
शक्ती, तुझी स्क्रिप्ट आहे.
चला ना, चला भद्रांचे मी घेतो तोपर्यंत.
ऍक्सिडेंट काय म्हणून झाला तुझा?
हो, नकाशात दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्या दोन माणसांचा बळी द्यायचा. कोरोना त्या दोघांना ठरलेल्या जागी पोचायला सांगितले मी.
आपण जर दोघांना काम दिलं तर
नाही गडबड करणार मी.
गडबड करून इकडचं बंद करू नको.
नाही करणार काही गडबड. तेवढासा दम भरलाय मी.
नाही, कॅमेरा आहे ना तिथे.
आता
हा.
आता पुढे घ्या, पुढे असं.
आता बघ ना, आता बघ ना, ह्याच्यात बघ ना.
इथे घे. नाही, हे हा टोन येते.
घडी घाल, घडी.
हाताची घडी घाला. हा.
आता ठीक आहे.
हा, हा पुढे घ्या. हा, कुठे?
ही ऍक्च्युली मेहनत सुरू आहे प्रिन्स रोहित यांची.
मी तर म्हणतोय लिहिणंच बंद करायचं सुट्टी.
नर्मदी.
परत मागच्या बाजूला पण गेलो होतो तर तीच मुलगी मला घेऊन गेली होती. की अगं
शक्ती, अगं पण ते
शक्ती, असं काही नाही आहे. आमच्या बंगल्यावर लहान मुलगी कुठून येणार? तुम्हाला कदाचित दोघांना भास झाले असतील. तू एक काम कर शिवा, आपल्या डॉक्टरांकडे घेऊन जा हिला आणि तिचा काय जो प्रॉब्लेम असेल ना तो त्यांना सांग, ठीक आहे?
सरकार बरोबर आहे, पण शक्तीला दिसलेली लहान मुलगी जर तिचा भास असेल तर मग मला दिसलेली लहान मुलगी.
पण उभे राहिले. काय आहे?